लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोशल मीडियावर आक्षेपार्ह धार्मिक पोस्ट टाकणाऱ्यांसह त्याला लाईक करणाऱ्या, कॉमेंट आणि फॉरवर्ड करणाऱ्यांवर देखील तडीपारीसह एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितलं. बुधवारी मध्यरात्री सोशल मीडियावरील एका धार्मिक पोस्टमुळे नाशिक शहरातील उपनगर द्वारका परिसरात तणाव निर्माण झालेला होता. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. बुधवारच्या घटनेवरून वादग्रस्त पोस्ट केल्याचे गुन्हे दाखल असलेल्या पंधरा संशयितांना चौकशीकरता ताब्यात घेण्यात आलेला आहे. आचारसंहितेच्या काळात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल झाल्यानं शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. उपनगरमध्ये जमावानं सिटीलिंकच्या दोन बसेसवर दगडफेक केली, वाहतूक रोखण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह सर्वच अधिकारी पहाटे तीनपर्यंत शहरात गस्तीला होते. संशयिताला अटक केल्यानंतर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिल्यानंतर जमाव पांगल्यानं मोठी अनुचित दुर्घटना टळली. अशा घटनांवर वेळीच आळा घालण्याकरता सायबर पोलिसांकडून आता सोशल मीडियावर नजर ठेवली जाते. एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध शहरातील धार्मिक स्थळांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मागील दहा वर्षात सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्यांची कसून चौकशी केली जाते. धार्मिक, राजकीय वादग्रस्त आणि सामाजिक तणाव निर्माण होतील अशा पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवर तडीपार कारवाईसह एमपीडीए अंतर्गत एक वर्ष मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.